जर तुमचेही धुळे महापालिका क्षेत्रात घर असेल आणि तुमच्याकडेही म- मालमत्ता कर थकीत असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजेच धुळे महापालिकेतर्फे थकीत मालमत्ता करावर लावण्यात आलेल्या शास्तीत आजपासून शंभर टक्के सूट घेण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मनपाचे सूट दिली आहे. धुळे महानगरपालिकेच्या वतीने आजपासून ते एकतीस मार्चपर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के शास्ती माफ केल्यानंतर
धुळेकर नागरिकांनी कर भरण्यासाठी मनपामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. धुळे महानगरपालिकेकडून अवघ्या तेरा दिवसांकरता शंभर टक्के मालमत्ता करावरील शास्ती माफ करण्यात आली असल्यामुळे धुळेकर नागरिकांनी लवकरात लवकर मालमत्ता कर भरावा असे आवाहन धुळे महानगरपालिकेतून करण्यात येत आहे. धुळे महानगरपालिकेने मालमत्ता करावरील शंभर टक्के माफीचा निर्णय घेतल्यामुळे.
गर्दी केली होती, तर धुळे महानगरपालिकेने घेतलेल्या या निर्णयाचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे.
माझे नाव पंकज साहेबराव महाजन, सदर मी न नगरबार नगावबारी परिसर राहणार राहणार आहे. माझी एकूण थकबाकी घरपट्टी व नळपट्टीची बेचाळीस हजार असे क बाकी होती, तर शंभर टक्के शासकीय माफीमुळे मला एकोणतीस हजार रुपये माफ झ झाले आहे आणि बारा हजार रुपये मी आता ब भरत आहे. त्यामुळे नगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने दिनांक अठरा अठरा तीन दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर धुळे शहरातील ज्या मालमत्ता धारकांकडे थकबाकी आहे अशांना शास्ती माफी योजना शंभर टक्के देण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील हद्दवाढसह शहरातील लोकांनी त्वरित मा महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरून शास्ती माफीचा लाभ घ्यावा व तस तसेच जे मालमत्ताधारक मा एकतीस मार्च अखेर भरणा करणार नाहीत अशांवर एक एप्रिलपासून सदर इतर कारवाई करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ताधारकांना कळवण्यात येते की त्यांनी या शास्ती माफीचा लाभ घेऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा ही विनंती.